माझिया कहीच न पडे, मी आपली या ते आपलीकडे सुखेची आणि. माणसाला सर्वात मोठं भय जर कोणतं असेल तर ते मृत्यूचं भय आहे. आणि मृत्यूच्या वेळेस माणूस घाबरतो खूप, असं वर्णन सगळ्या शास्त्रातही आहे. त्याचं कारण ते गरुड पुराणात वगैरे जे वर्णन केलेलं आहे ते 1000 इंगळ्या चावल्यानंतर जे काही वेदना होतात, एकदाच जर 1000 इंगळ्यांनी जर दंश केला तर ज्या वेदना होतात त्या सगळ्या वेदना मृत्यूसमयी माणसाला होतात, असे वगैरे वर्णन, भयंकर वर्णन मृत्यूचे वर्णन आहेत. तेव्हा माणसाला मृत्यू, आपला देह सुटण्याची भीती असते, आपलं अस्तित्व जाण्याची भीती असते. माणसाला सर्वात मोठी भीती जर कोणती असेल तर तीच आहे. सगळ्या भीतीचं शेवटचं पर्यवसान जर कुठं होत असेल तर ते मृत्यू भयामध्ये होतं. बाकी जगामध्ये बाकी कशाचीच भीती नाहीये, बाकीच्या गोष्टीला तेवढं नाही, ते सगळं त्या मृत्यूवर येऊन पडतं आणि सर्वात मोठी भीती मृत्यू. पण भगवंतानी काय सांगितलं की जो माझं स्मरण करतो, सतत जो माझं स्मरण करतो, नित्ययुक्तस्य देहिना वगैरे कालचं आपण चिंतन केलं, जो अनन्य चेत आहे तो त्या माणसाला मी काय करतो म्हणाले की काल आपण पाहिलं की वरी आपुलिया स्मरणाची उवाईली हिव ऐसी करी सावली ऐसेनी नित्यबुद्धी संचली मी आणि तयाते. मी त्या माणसाला माझ्या स्मरणाचं किंवा सगुण स्मरणाची सगुण रूपाची सावली करतो म्हणाले. स्मरणाची एक प्रकारची सावली त्याला देतो आणि माझी बुद्धी त्याच्या म्हणजे माझं स्मरणाची बुद्धी जी आहे त्याच्या ठिकाणी संचली म्हणजे स्थिर करून टाकतो, साचवून ठेवतो त्याच्यावर, हे मीच करतो म्हणाले. यामुळे काय होतं, यामुळे माणसाला मृत्यूचं भयच राहत नाही. म्हणजे मरणापूर्वी भक्त जो आहे, जो भगवंताचा भक्त आहे, तो मरताना कधीही तुम्हाला भीताना दिसणार नाही. हेच वेदांताचं म्हणजे वेदांत त्याच्यात उतरला का नाही उतरला याचं जर पाहायचं जर खरोखर जर कोणतं गणित असेल तर ते हे. मी काल 2-3 उदाहरणं दिली होते. अभयम वै जनक प्राप्तोसी असं उत्तर आहे. म्हणजे बृहदारण्यकोपनिषदामध्ये वेदांताचं चिंतन, वेदांताचं मनन, वेदांताचं स्मरण, आत्मावारे द्रष्टव्या श्रोतव्या मंतव्या निधिध्यासितव्या वगैरे करायला सांगितलं. याचं फलश्रुती काय? मोक्ष प्राप्त होणे. मोक्ष म्हणजे काय? तर अभय पद प्राप्त होणे. जगतामध्ये ते एक सुभाषित आहे ना की सगळीकडे प्रत्येक ठिकाणी काही ना काहीतरी भय आहे. म्हणजे शास्त्रे वाद भयम असं एक सुभाषित आहे. शास्त्र शिकायला लागलं तर त्याच्यात वादाचं भय आहे की नाही, की कोण वाद एखादा मोठा आपल्यापेक्षा चांगला विद्वान आला तो आपल्या 2 मिनिटात वादामध्ये हरवतो. शास्त्रे वाद भयम, हा भोगे रोग भयम, भोग करायला लागले तर रोगाचं भीती आहे, भोग कितीही भोगले तर रोग येतो, भोगे रोग भयम वगैरे वगैरे. तर असं करत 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 त्यांनी सांगितलं की सगळ्या जगतामध्ये कशा ना कशा प्रत्येक गोष्ट जर तुम्ही घेतली तर प्रत्येक गोष्टीला काय भय आहे. विष्णू पदम निर्भयम असं ते सुभाषित आहे. पण एकच पद असं आहे जे निर्भय आहे, ते म्हणजे कोणतं? विष्णू पदम निर्भयम. विष्णूचं पद निर्भय, भगवंताचं पद निर्भय. ती निर्भयता प्राप्त झाली पाहिजे. मनुष्य तो ओळखावा संत आहे हे कशानं ठरतं माहितीये का? त्याने किती चमत्कार केले वगैरे यानं तो संत ठरत नाही. चमत्कार हा सिद्धीचा विषय आहे.
तो ह्याचा नाही. म्हणजे आता उदाहरणार्थ त्याला तर चमत्कार आणि सिद्धी आणि योगाच्या सिद्धी तर राक्षसांकडे पण होत्या ना. आपण काय करतो हल्ली, कोणी काही चमत्कार केला की आपण लगेच त्याच्याकडे आकृष्ट होतो, आहे की नाही? पण हा विचार आपण करत नाही की अरे या सिद्धी तर राक्षसांकडे पण होत्या, कदाचित त्या जास्तच होत्या इतरांच्या मानानं. देवांपेक्षाही राक्षसांकडे सामर्थ्य जास्त आहे, देवांपेक्षाही जास्त योग सिद्धी आहेत. म्हणजे आता त्या सप्तशतीमध्ये जर आपण विचार केला तर सप्तशतीमध्ये असं म्हटलंय, त्या शुंभ निशुंभ जे होते त्या शुंभ निशुंभांनी काय केलं की या सगळ्या देवतांना हाकलून दिलं म्हणले. तिथलं वर्णन जे आहे ते कसं आहे, विचरंती यथा मर्त्या महिषेण दुरात्मना. ते पृथ्वीवर फिरायलेत म्हणले ते लोक, जसं सामान्य माणसं फिरतात की नाही तसं हे देव लोक सगळे म्हणायला लागले, फिरायला लागले. मग सूर्य चंद्र वगैरेंचं कार्य कोणी केलं तर ते कार्य त्यांनीच केलं. कोणी? शुंभ निशुंभ त्यांनीच केलं. म्हणजे सूर्याचा प्रकाश देण्याचं काम, सूर्याला देऊ दिलं नाही प्रकाश, त्याचा अधिकार काढून घेतला, म्हणजे मी बसतो तू जाय तिकडं. <laughs> सूर्याला हाकलून दिलं, चंद्राला हाकलून दिलं, अग्नी. म्हणून या सगळ्यांना चक्राते वन्यकर्मच, वन्यकर्म जे आहे, अग्नीचं काम काय शिजवणं वगैरे, ते कर्म कोणी केलं? त्यांनी केलं. म्हणजे कशाच्या जोरावर केलं? केवढी मोठी योग सिद्धी असेल विचार करा. पण तरी सुद्धा या सगळ्यांना आपल्या अस्तित्व मिटण्याची भीती आहे, म्हणून ते निर्भय नाहीयेत. एवढं जरी सगळं झालं तर ज्यावेळेस त्या भगवतीनं त्याच्यात अशी कथा आहे ना की ज्यावेळेस त्यांनी पाहिलं की भगवतीला की ही कोणतरी अत्यंत सुंदर स्त्री आहे, तिच्याशी विवाह करण्यासाठी त्यांनी निरोप दिला, तर त्यावेळेस भगवतीने सांगितलं की योमाम जयति संग्रामे योमे दर्पम व्यपोहती योमे प्रतिबलो लोके समे भरता भविष्यती. अशी तिने प्रतिज्ञा, म्हणजे प्रतिज्ञा मी जी केली आहे त्या दूतानं, सुग्रीव नावाचा दूत आहे, त्या शुंभ आणि निशुंभांनी आपला दूत पाठवला भगवतीकडे आणि तिला सांगितलं की जेवढे काही रत्न आहेत या पृथ्वीवरती सगळे रत्न आमच्याकडे आहेत, आम्ही भोगतो. यतो रत्न भुजो वयम, रत्नाचे आम्ही अत्यंत भोगी आहोत म्हणाले. तर स्त्रीरत्न असलेली तू आता आमच्याकडे ये आणि आमच्याशी विवाह कर, म्हणजे मग आमचं परिपूर्णता होऊन जाईल. तर ती म्हणाली तुम्ही म्हणता ते सगळं ठीक आहे, पण माझी एक प्रतिज्ञा आहे की माझा भरता कोण होईल, पती कोण होईल, तर योमाम जयति संग्रामे योमे दर्पम व्यपोहती, जो मला युद्धामध्ये मला पराभूत करेल आणि माझा गर्व दूर करेल, समे भरता भविष्यते, तो माझा म्हणून पती होईल. हे ऐकल्यानंतर त्यांना राग आला. जर ते निर्भय असले असते काय मला काय ती कथा नाही सांगायची, मला मला निर्भयता काय आहे सांगायची. त्यांना भीती वाटली, मग त्यांनी ते दोन तीन दूत पाठवले, मग युद्ध झालं. युद्धामध्ये मग ते म्हणाले की तू खोटं बोलली वगैरे वगैरे, असं सगळं आहे. म्हणजे काय झालं की सिद्धी भरपूर आहेत, योग सिद्धी पण आहे, योग आहे, सगळं आहे, पण योग सिद्धी असून, तपाची सिद्धी असून, मंत्रसिद्धी असून सुद्धा निर्भयत्व येत नाही. निर्भयत्व हे भगवत स्मरणानच येतं, आणि निर्भयत्व तेव्हाच येतं भगवत स्मरणाने मरणाची विस्मृती होते आणि मग निर्भयत्व येतं. माणसाला जी मरणाची, आता काय असतं की माणसाला भीती काय असते, मी जर मेलो तर माझं अस्तित्व काय, मी संपून जाईन. माणसाला मोठी भीती कोणती आहे, मृत्यूची जी भीती काय आहे, तर मृत्यूनंतर आपलं अस्तित्व नाही असं त्याला वाटतं. काही अंशात त्याचं बरोबर आहे, काही अंशामध्ये माणसाला हे वाटणं साहजिक आहे. याचं कारण असं की त्याच्या देहाचं अस्तित्व राहत नाही, पण आत्मरूपाने त्याचं अस्तित्व असतंच, पण त्या देहाला तो मी समजत असतो ना. अडचण कुठं आहे, ज्या नश्वर देह जो नष्ट होणार आहे, ज्याचं अस्तित्व राहणार नाही, त्याला तो मी समजतो, पण मी त्याच्या पलीकडे आहे. देह म्हणजे मी नाही, बुद्धी म्हणजे मी नाही, मन म्हणजे मी नाही. देह म्हणजे मी का नाही, कशामुळे देह म्हणजे मी नाही? याचं कारण असं की देहामध्ये सतत बदल होतो. बघा तुम्ही, देहामध्ये अवयवांचा सतत बदल होतो. लहानपणीचा देह वेगळा असतो, कौमार अवस्थेचा देह वेगळा असतो, युवा अवस्थेचा देह वेगळा असतो, वृद्धावस्थेचा देह वेगळा असतो. पण देह बदलतो काय, पण मीची जाणीव बदलते का? म्हणजे याचा अर्थ काय झाला, भामतीकारांनी फार सुंदर सांगितलं की योहम बाल्ये पितरान्वभुवम सोहम स्थविरे प्रणप्तृन सुखम अनुभवामी, असं एक वाक्य त्यांनी मांडलंय की देह का आत्मा नाही. याचं कारण सांगताना त्यांनी हे सांगितलं की या सगळ्यांच्या मध्ये देहात बदल जरी झाला तरी अनुसंधान एकच आहे. जर देह बदल जर झाला तर प्रत्येक वेळेस आत्मा बदलला असता. लहानपणीचा आत्मा वेगळा, मध्यम वयाचा आत्मा वेगळा, युवावस्थेतला आत्मा वेगळा, वार्धक्यावस्थेतला आत्मा वेगळा, असा झाला असता. काही शरीर भिन्न आहेत ना, पण तसं होत नाही. जो मी लहानपणी आई वडिलांच्या मांडीवर खेळलो तो आज मी माझ्या नातवांना खेळवतोय, माझ्या पणतवाला खेळवतोय. ही अनुभूती एकच आहे की नाही? ही अनुभूती मीची एकच आहे. याचा अर्थ मी बदलला नाही, भलेही देह बदलला तरी. ज्या अर्थी जो बदलत नाही, इतर सगळे बदलत असताना जो बदलत नाही तो त्याच्यावर वेगळा असतो. सगळीकडे काय
समज बदलते.
काय म्हणून बुद्धी पण वेगळी ना.
लहानपणी जरा
ते काय असो, मीची जाणीव महत्वाची, बाकीची समज नाही महत्वाची. बुद्धी आत्माचं आलंबन कशात आहे? आत्मा म्हणजे मी, ही जाणीव लहानपणापासून ते मोठेपर्यंत, मृत्यूच्या समयीपर्यंत ती एकच जाणीव आहे, ती बदलत नाही.
मी हा विद्वान नसतो, अविद्वानही नसतो. कळलं का? एक लक्षात ठेवा, आत्मा हा विद्वानही नाही, अविद्वानही नाही. ते देहविशिष्ट कोण असेल तो असेल, तो विद्वान अविद्वान हा मुद्दा नाही. म्हणजे सामान्य विद्वानाचा मी तोच आहे आणि अविद्वानाचाही मी तोच आहे. मीची जाणीव जेवढी विद्वानाला आहे तेवढी मूर्खाला आहे. म्हणून मी विद्वानही नाही, अविद्वानही नाही, हे लक्षात ठेवा. <laughs> मी हा जो आहे, म्हणून त्यांनी काय फार सुंदर सांगितलं, भामतीकारांनी इतकं सुंदर सांगितलं. भामतीकार काय म्हणतात माहितीये का? भामतीकारांनी हा पूर्वपक्ष मांडला. पण पूर्वपक्ष मांडताना काय मांडलं? भामतीकारांचं एक वैशिष्ट्य की पूर्व पक्षामध्ये भामतीकार सिद्धांताचं सगळं मत मांडतात. सिद्धांताचं जे मत आहे ते पूर्वपक्ष म्हणून वापरतात. म्हणजे त्यांचं ते वैशिष्ट्य आहे. त्यांनी काय सांगितलं, भामतीमध्ये सुरुवातच जी केली आहे, आता ते आता सुरुवात झाली तर सांगतो जातो तुम्हाला मी, ते सुरुवात जी केली ती अशी केली आहे की शास्त्र सुरू करू नये, वेदांताचा विचार सुरू करायची गरज नाही. कशामुळे नाही? तर त्यांनी दोन कारणं सांगितली. अथ यद असंदिग्धम अप्रयोजनम न तत् प्रेक्षावत प्रतिपिच्छा गोचरा. की दोन गोष्टी आहेत की ज्या अत्यंत स्पष्ट वस्तू असते, जी वस्तू संशयरहित असते तिथं कोणी विचार करत नाही, एक. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे जी अत्यंत प्रयोजनहीन असते, म्हणजे तिचा विचार करून उपयोग नाही, तिथे कोणी विचार करत नाही. दोन गोष्टी आहेत. कोणत्या गोष्टीचा विचार होतो? एक, ती संदेहास्पद असली पाहिजे, नाही तर ती प्रयोजनवती असली पाहिजे. जिच्या ठिकाणी प्रयोजनही नाही आणि जिच्या ठिकाणी संदेहही नाही तिचा विचार होत नाही. तसं म्हणले आत्मा आहे. आत्माचा विचार करून उपयोग नाही म्हणाले काय, आणि आत्म्याचा विचार करण्याला संदेह नाही, कारण प्रत्येकाला कळतो ना आत्मा, प्रत्येकाला आत्मा कळतो. किडामुंगी पासून ब्रह्मदेवापर्यंत जो जो जीव आहे त्या प्रत्येकाला मी कळत नाही का? तो कधी म्हणतो का मी नाही असं म्हणतो का कधी? त्याला कधी संशय असतो का मी आहे की नाही असं होतं का कधी त्याच्या डोक्यामध्ये? प्रत्येकाला स्पष्टपणे मी कळतो. म्हणजे आत्मा कळतो तर विचार कशाला करायचा? हा? जो कळतो म्हणून त्यांनी सांगितलं यथा स्फीतालोकवर्ती मध्य घटः, म्हणजे स्पष्ट प्रकाशात असणारा एखादा घट आहे, त्याच्यावर तो कोणी विचार करत बसेल का की हा घट आहे की नाही म्हणून? तर संदेहच नाही ना, निसंशय तो घट आहे कळायला लागलाय. किंवा एक आता तुम्ही म्हणाल नाही ते जरी असलं तरी प्रयोजन आहे, मोक्ष मिळतो. त्याला वेदांत ऐकणारे कुठं मोक्षाला जातात म्हणले, <laughs> कुठं गेले हजारो भरले म्हणले सगळे वेदांत ऐकणारे लोक, त्यांना कुठं अजून ज्ञान झाले म्हणले, मोक्ष प्राप्त झाला कुठे दिसते? त्यांना शरीराला दुःख लागलं की ते दुःखच म्हणतात, मला दुःख झालं म्हणतात, मीच म्हणतात. पण जेही सांगतात म्हणून ते त्यांनी फार सुंदर सांगितलं, शास्त्रचिंतका एवं विवेचयन्ति न खलु प्रतिपत्तारः.
शास्त्री लोक कितीतरी म्हणले काय, शास्त्रज्ञ लोक, की देह आत्म्यापेक्षा वेगळा आहे, देह आत्म्यापेक्षा वेगळा आहे, देह आत्म्यापेक्षा वेगळा आहे. पण वागताना वागतात का ते? वागताना अजिबात तसं वागत नाही. तुम्ही बघा तुम्ही त्यांचं <laughs> काय, ते अपि लोकसामान्य नाते वर्तन असं म्हटले, ते सुद्धा पशुसारखंच वागतात. एखादा अपमान कोणी करायला लागला, जातो का तिथं माणूस? किती चिंतन केलं, देह म्हणजे वेगळा ना आत्मा म्हणजे वेगळा, वेदांत सांगितलं रोज, आणि माझा कोणी अपमान केला मी जातो का तिथं? नाही जात. का? देह म्हणजे मी असं समजूनच वागतो की नाही मी. म्हणजे काय, कितीही विवेचन केलं तरी वागताना मात्र माझी बुद्धी काय आहे? देहच आहे. मग काय उपयोग आहे वेदांत ऐकून? कळलं काय? वेदांत ऐकून उपयोग काय? प्रयोजनच नाही. कळलं? प्रयोजन जे तुम्ही म्हणता मोक्ष मिळतो, अमृतत्व मिळतो, होतच नाही म्हणाले ते. किती लोक पाहिले म्हणले मी हे असं असा पूर्व पक्ष येतो, पण त्यांनी ते मांडले ते फार सुंदर मांडले की जसं लोकसामान्य नाते वर्तन, ते खरंच आहे. मी म्हणजे कोण असं जर तुम्हाला प्रश्न विचारला, तुम्ही काय म्हणता? मी अमुक आहे, मी शास्त्री आहे, मी पंडित आहे. माणूस नाव एक चार पद्धतीनं आपली ओळख देतो. एक तर आपलं स्वतःचं नाव सांगतो, नाहीतर आपली जाती सांगतो, नाहीतर आपलं काम सांगतो, नाहीतर काहीतरी संबंध सांगतो. नवीन ठिकाणी जर गेलो तर आपण कोणाचं तरी नाव सांगतो की त्यांनी मला पाठवलं. एखाद्याच्या ओळख नाही आपल्याला, आपण तिथं गेलो तर आपण काही कोणाच्या ओळखीने जातो त्या माणसाकडे, तर जाताना त्या डॉक्टरकडे वगैरे गेलो की त्यांना आपण सांगतो की नाही त्याचा संबंध. म्हणजे काय झालं, जाती गुणक्रिया आणि संबंध याच्या पलीकडे आपण बोलत नाही. काय संबंधानच काम करतो. म्हणजे याचा अर्थ संबंध आत्म्याला आहे का? वेदांत मतानुसार आत्म्याला कुठला संबंध नाही. पण तुम्ही संबंध जोडता, मग काय आलं तुमचा वेदांत वेगळा, आत्मा वेगळा, देह वेगळा. ही बुद्धी सामान्य माणसाला नसते. देह वेगळा आणि आत्मा वेगळा. आणि चिंतन जरी करणारे असले लोक तर बौद्धिक पातळीवर ते चिंतन जरी करत असले तर प्रत्यक्ष ते वागत नाहीत. ते पी लोकसामान्य नाते वर्तन. ते लोकसामान्यांचा जो व्यवहार आहे ते पलीकडे जात नाही. पण भक्ताचं वैशिष्ट्य असं आहे काय की भक्त असं म्हणतो की तसं नाही, त्याला बरोबर संत किंवा भक्त ज्याला म्हणू आपण, जो किंवा खरा तत्वज्ञ म्हणून, म्हणजे ज्याला खरंच तत्व ज्याच्या अंगात मुरलंय, ज्याच्या अंगात तत्व मुरलंय त्याला मात्र याची पूर्ण जाणीव असते. त्याला मात्र याची पूर्ण जाणीव असते. तो बोलताना असंच बोलतो की देह वेगळा आणि मी वेगळा, अशीच त्याची जाणीव असते. म्हणजे राम शेवाळकरांनी विनोबावर एक व्याख्यान दिले. खरं म्हणजे विनोबा तसं काही फार आवडणारं व्यक्तिमत्व नाही मला, म्हणजे राम शेवाळकरचं व्याख्यान ऐकल्यानंतर थोडंसं माझा विचार बदलले त्यांच्याबद्दलचे काय. तर त्यांनी एक फार चांगलं सांगितलं की विनोबांच्या वागण्यामध्ये एक वैशिष्ट्य होतं. म्हणले विनोबा कायम वागायचे, जे त्यांचा व्यवहार होता तो देह वेगळा आणि आत्मा वेगळा अशा पद्धतीने वागायचे.
विनोबा जे वागायचे ते देह वेगळा आणि आत्मा वेगळा. म्हणजे ते तिघही भाऊ, विनोबा, बाळकोबा आणि व्यंकोबा असे ते तिघ भाऊ होते. तिघही भाऊ ब्रह्मचारी होते आणि तिघही भावांचं वैशिष्ट्य होतं की ते तिघांनी आत्मचिंतनच केलं. देह वेगळा आणि आत्मा वेगळा. लोकांना बाकीच्या दोन भावांबद्दल फारशी माहिती नाहीये. मग विनोबांच्या बद्दल, विनोबा थोडंसं इकडं राजकारणात आणि गांधीजींची गुरु झाल्यामुळं विनोबाबद्दल माहिती आहे. पण विनोबा जे आहेत त्यांचं एक वैशिष्ट्य होतं की या सगळ्यांचं वागताना किंवा चालताना सुद्धा मी चालतो अशी त्यांची प्रतीती नसायची. शरीर चालतं, शरीर चालतं, मी चालतो अशी प्रतीती आहे. तर मी काल जे उदाहरण दिलं तुम्हाला उडिया बाबांचं, त्यांनी काय सांगितलं की हा मला मारणार आहे, मला म्हणजे शरीर, म्हणजे त्यांची बुद्धी पक्की होती की माझं जाणार आहे तर देह जाणार आहे, हे नाही कारण जातस्य ध्रुव मृत्यू ध्रुव जन्म मृतस्य च आणि नायम हंती च हन्यते वगैरे जे गीतेनं सांगितलेलं आहे, हे तत्व ज्याला पूर्णपणे भिनलंय तो खरा भक्त. मग ही त्याची बुद्धी केव्हा होते तर जो अनन्य चेत होतो. अशी बुद्धी करण्यासाठी देह वेगळा, मन वेगळं, बुद्धी वेगळी, इंद्रिय वेगळे आणि मी वेगळा. मी म्हणून जो मला भासणारा जो आहे तो मीचा मीतली वृत्ती पण वेगळी. वेदांताचं म्हणणं काय आहे, प्रत्येक आत्मा जो आहे तो कसा आहे, प्रत्येक आत्मा आहे. प्रत्येक आत्मा म्हणजे काय, शब्द काय प्रयोग आहे, प्रत्येक आणि आत्मा. प्रत्येक म्हणजे आत असलेला, बाहेर नसलेला आत्मा. तो आत म्हणजे कोणाकोणाच्या आत आहे, देहापेक्षा आत आहे, इंद्रियांपेक्षा आत आहे, मनापेक्षा आत आहे, बुद्धीपेक्षा आत आहे. आणि तो जो वृत्ती आहे, कोणती मीची जी वृत्ती आहे त्या वृत्तीपेक्षा सुद्धा आत आहे. मी म्हणजे आत्मा नाहीये वस्तुतः, हे पण लक्षात घ्या. अहंकार जो आहे, अहंकार ही वृत्ती आहे. अंतःकरणाच्या चतुष्टयामध्ये अहंकार येतो, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. तेव्हा अहंकार सुद्धा आत्मा नाही. म्हणजे मी म्हणून जो समजतो, वेदांताचं उत्तर हेच आहे की भलेही सगळ्यांना मी कळतो हे तुम्ही म्हणता, पूर्वपक्ष आता आपण ऐकला की मी सगळ्यांना कळतो, त्याला काही संशय नाही, काही नाही, मग कशाला विचार करायचा. त्याला उत्तर हेच आहे की जसा वेदांतानं मी सांगितलंय, आत्म्याचं स्वरूप सांगितलंय, ते लोकांना कळत नाही. लोक मीला आत्मा समजतात आणि मी सुद्धा पूर्ण अंशाने आत्मा नाही, तो फक्त अहम वृत्ती ती मी मध्ये तो विषय होतोय, या वृत्तीचा विषय होतोय. मी म्हणजे अहम वृत्ती, अहंकार वृत्ती, त्या वृत्तीचा तो विषय होतोय. पण त्या लोक वृत्तीला मी समजतात ना, कळालं ना? वृत्ती म्हणजे मी नाही, कारण वृत्ती जड आहे, आत्मा चेतन आहे. तेव्हा अहंकार सुद्धा आत्मा नाही.
साक्षी.
साक्षी तर अजून लांब राहिलं, आत्मा वेगळा, साक्षी तर अजून विषय वेगळा. वृत्तीचं सांगायला मी, ज्याला आपण मी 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 म्हणून समजतो, तो मी म्हणून जी जाणीव होते ती जाणीव सुद्धा त्या जाणीवच्या वृत्ती नव्हते, ती वृत्ती आत्मा नाही. फक्त त्यातला जो विषय ज्याची जाणीव झाली तो जाणीवेचा विषय असलेला आत्मा आहे. आणि म्हणून आत्मा हा आहे की इतर कुठल्याही प्रत्ययानं जरी कळत नसला तरी अस्मत् प्रत्यय विषय असतो तो. नायम एकांतेना विषय अस्मत् प्रत्यय विषयत्वात असं म्हटलं की इतर प्रत्ययाने कुठल्याही प्रत्ययाचा तो विषय होत नाही, पण अस्मत् प्रत्ययाचा तो विषय होतो, म्हणजे मीचा विषय तो होतो. पण मी वेगळा आणि तो विषय झालेला आत्मा वेगळा, आणि तो खरा आत्मा आहे. ते लोकांना कळत नाही. ते कळवणं वेदांताचं काय, म्हणून वेदांत शिकला पाहिजे असं त्याचं उत्तर आहे. वेदांत का शिकायचा त्याचं कारण हे की तुम्ही ज्याला मी मी म्हणता तसं वेदांताचं नाही. वेदांतानं सांगितलेलं कसं आत्म्याचं स्वरूप आहे अपरिच्छिन्न, अनंत, व्यापक, त्याच्यानंतर सुखी, सुखस्वरूप, आनंद स्वरूप, सच्चित स्वरूप, ज्ञानस्वरूप असं सांगितलं. आणि अनुभूतीला येणारा मी कसा आहे, ज्या मी बद्दल तुम्ही सांगता तो मी कसा आहे, अल्पपरिच्छिन्न, अल्पपरिमाणवान, आहे की नाही. म्हणजे नैयायिक सुद्धा आत्मा अपरिच्छिन्न आहे, व्यापक आहे म्हणतात, पण तरी सुद्धा ते अहम प्रत्ययाचा विषय होतो. अहम प्रत्यय म्हणजे आत्मा समजतात, म्हणून तिथं नैयायिकांना सुद्धा हाच प्रश्न विचारला भामतीकारांनी, अहम हे वास्मे सदने जानाना हा प्रत्यय त्यांना कसा उत्तरला? जर तो व्यापक असेल तर मी घरात बसलो असं कसं म्हणता येईल? जो घरात बसला तो व्यापक नाही, आणि जो व्यापक आहे तो घरात बसणं शक्य नाही. हा प्रत्यय चुकीचाच ठरवावा लागेल की नाही. म्हणून मी येणारा प्रत्यय सुद्धा मिथ्या आहे. कळलं का? मला येणारा जो प्रत्यय आहे, मी जो आत्म्याचा विषय समजतोय की जो मला कळतोय असं मला जे वाटतंय तो प्रत्यय मुळात मिथ्या आहे. मग मिथ्या कसं, तर आपण मीवर देहाचे धर्माचा अवलंबन करतो, आरोप करतो. मग देहधर्माचा आरोप म्हणजे वयाचा आरोप करतो, मी आता म्हातारा झालो. आत्मा म्हातारा थोडीच होईल, म्हातारा कोण होणार? शरीर होतं. पण माणसाला वाटतं की म्हातारा मी झालो, आहे की नाही? म्हातारा झालो, तरुण झालो, लहान झाला, मुलगा झाला, मोठा झाला, ते त्याच्या मी जाड झालो, मी कृश झालो, हे सगळे काय वयाचा आरोप, देहाच्या उपचयाचा आरोप, त्याच्यानंतर मी ब्राह्मण, मी क्षत्रिय, मी शूद्र वगैरे हा वर्णाश्रम वर्णाचा आरोप, मी गृहस्थ, मी संन्यासी हा आश्रमाचा आरोप, हे सगळे आरोप आपण त्याच्या करतो. म्हणून आपल्याला जो मी समजतो तो मी खरा नाही. तो कोणाला खरा कळतो? जो अनन्य चेत आहे, जो परमात्म्याची अनन्य चेत होतो त्याला बरोबर मी कळतो, आणि म्हणून त्याला मरणाचं दुःख नाही. ज्याला मी नीट कळला, ज्याला आत्मस्वरूप नीट कळलं, त्याला मरणाचं दुःख होत नाही. कारण त्याला माहिती आहे मेल्यानंतर काय विषय नाही, जाणार काय ते जाणार आहे. नवानी गृह्णाती नरोपराणी हे जे भगवंत म्हणतो याची त्याला अनुभूती येते. हे आपण आता फक्त काय म्हणतो लॉजिकली बोलतोय किंवा अकॅडमिक बोलतोय आपण, याची आपल्याला प्रतीती नाही आहे.
कळतंय
अनुभव कुठे आहे? कारण मिथ्यात्वाचा निश्चय नाही. हे केव्हा होऊ शकतं? मिथ्यात्वाचा निश्चय झाला. मी या सगळ्यावर खरोखरच स्थिर वेगळा आहे. हे जे सगळे विषय आहेत, देह, मन, बुद्धी, इंद्रिय आणि मी म्हणून जे अंतःकरणाची वृत्ती आहे, त्या वृत्तीहून मी या 5 जणांपेक्षा मी आत आहे. हेच पंचकोश आहेत. दुसऱ्या भाषेत बोलायचं म्हणलं तर हेच पंचकोश आहे. अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय काय आहे? हेच आहेत. विज्ञान म्हणजे बुद्धी, मन म्हणजे मनच आहे. आणि त्या विज्ञानामध्ये आनंदमय वृत्ती, आनंदमय म्हणजे अहमची वृत्ती, जो सुषुप्ती अवस्थेतली स्थिती, त्याच्याही पलीकडे मी आहे. हेच पंचकोश आहे. त्यांचे नावं वेगवेगळे वेगवेगळे दिले, पण विषय एकच आहे, हे लक्षात ठेवा. काय तर जो परमात्म्याचं चिंतन करतो, अनन्य चेत होतो, त्या माणसाला मृत्यूच्या समयी भगवंत काय करतो, तर त्याला मृत्यूची भीती देत नाही. का भीती देत नाही? कारण त्याचं ते मन दृढ झालेलं असतं, त्याला तो आपलं स्वतःच्या स्वरूपाची आठवण करून देतो. त्याला भगवंताच्या स्वरूपाची आठवण होत असल्यामुळं आपोआपच देहाचा विसर पडतो. त्यामुळे देह राहिला काय, देह जावो अथवा राहो जी परिस्थिती होती, त्यामुळे त्याला काही होत नाही, कारण विस्मरण झालं ना. देहाबद्दल भानच जर राहिलं नाही तर देह राहिला काय आणि गेला काय, त्याला समान स्थिती राहणार. ज्याला त्याच्याबद्दल ज्ञानच नाही आहे. ज्ञान म्हणजे काय आहे हे लक्षात ठेवा. म्हणून ते द्वैत असण्यापेक्षा द्वैताचं ज्ञान त्रासदायक आहे, हे केव्हाही लक्षात ठेवा. द्वैत असणं हे दुःखदायक नाही. म्हणून पंचदशीमध्ये पुढे द्वैत विवेक प्रकरण येणार आहे. त्या द्वैत विवेक प्रकरणामध्ये त्यांनी सुरुवातच अशी केली की दोन प्रकारचं द्वैत आहे, एक ईशकृत द्वैत आणि एक जीवकृत द्वैत. ईशकृत द्वैत म्हणजे सगळी सृष्टी, परमात्म्याने ही सृष्टी निर्माण केली. आपल्याला वाटतं ही सृष्टी आपल्याला बंधनकारक आहे. पंचदशीकार म्हणतात की तुम्ही केलेली सृष्टी बंधन, म्हणजे ईश्वराने निर्माण केलेली सृष्टी तुम्हाला बंधनकारक नाहीये. तुमच्या बुद्धीने तुम्ही त्याच्यात जे काय घातलंय ते तुम्हाला बंधनकारक आहे. तुम्ही जे निर्माण केलेलं द्वैत आहे तुमच्या बुद्धीनं तुम्ही जे केलं. आता एकच व्यक्ती आहे, त्या व्यक्ती एकच आहे, परमात्म्याने एकच व्यक्ती निर्माण केला, पण तुम्ही काय केलं जगामध्ये? तो कोणाचा पिता म्हणून पितृत्व त्याच्या ठिकाणी दिलं, तो कोणाचा भाऊ आहे म्हणून भ्रातृत्व आलं, तो कोणाचा पती म्हणून पतित्व आलं, तो कोणाचा मुलगा आहे म्हणून पुत्रत्व आलं. आता हे पुत्रत्व, पितृत्व, भ्रातृत्व हे सगळं हे जे द्वैत आहे हे कोणी निर्माण केलं? मनुष्याने केलं. प्रतियोगी जसा असेल तसं त्याचे वृत्ती बदलले. पोरगा आला की पितृत्व आलं, बहीण आली की भ्रातृत्व आलं, भाऊ आला की भ्रातृत्व आलं, आहे की नाही? म्हणजे प्रतियोगी बदल, व्यक्ती बदलल्यामुळे त्याच्या ठिकाणचे धर्म बदलले. हे जे बदललेले धर्म आहेत, हे त्रासदायक आहे.
काय, ईश्वराने निर्माण केलेली एकच व्यक्ती, पण आपण किती व्यक्ती निर्माण केल्या, पिता भ्राता वगैरे, म्हणजे एकाच व्यक्तीच्या अनेक व्यक्ती केल्या आपण. म्हणून काय झालं की आपण निर्माण केलेलं जे द्वैत आहे ते द्वैत बंधनकारक आहे. जीवकृत द्वैत आणि ईशकृत द्वैत, तर त्याच्यामध्ये जीवकृत द्वैत त्रासदायक नाही, म्हणून द्वैताचं भान त्रास देतं, द्वैत त्रास देत नाही. म्हणून नेहमीच माझं एक उदाहरण मी नेहमी देतो ना, की तुम्ही शांत ठिकाणी एका ठिकाणी बसलात आणि तुमच्या जवळ साप येऊन बसलाय, तुम्हाला माहित नाही, तुम्हाला भीती नाही वाटत? द्वैत आहे की नाही? तुम्हाला माहित नसलं तरी द्वैत आहे की नाही? द्वैताचं अस्तित्व आहे की नाही? मग काय भीती नाही वाटली? नाही वाटत. कारण पाहिलं, डोळे उघडले, पाहिलं बाजूला साप आहे, भीती वाटते की नाही? का? द्वैत ज्ञान झालं. नुसतं द्वैत असलं तर त्रास देत नाही. द्वैताचं भान, द्वितीयाद्वै भयम भवती, द्वितीयाद्वै भयम म्हणजे द्वितीय भानात भयम भवती, द्वितीयाचं भान आपल्याला त्रास देतं. ते भान परमात्मा काढून शेवटच्या ठिकाणी होतो. तो म्हणतो ना मी माझी सावली देतो, याचा अर्थ काय? याचा अर्थ हा आहे की तो द्वैताचं भान. थांबू. अवधूत चिंतन श्री.